नमस्कार मित्रांनो, आम्ही अ, माल घेऊन चाललो होतो चंद्रपूरला आणि चंद्रपूरमध्ये जाताना लागली वणी. वणीमध्ये भूक लागली होती म्हणून आम्ही गेलो पकोडे खायसाठी. बघितलं तर अंकल काय पकोडे आपले हातानेच काढत होते. नंतर गाडी येत होती म्हणून गाडी आल्यानंतर आम्ही ड्रायव्हरशी भेटलो आणि मग ज्या ठिकाणी गाडी खाली होणार होती तिथे पोहोचलो. पण शनिवार रविवार असल्यामुळे गाडी काही आता खाली होणार नव्हती. मग आता काय करायचं, मग गाडीतच राहायचं होतं. इथे काही रूम भेटत नव्हते राहण्यासाठी, म्हणून म्हटलं आता गाडीतच आपल्याला दोन दिवस राहणं आहे. आणि ह्या ठिकाणी मेन गोष्ट म्हणजे इथे खाया प्यायला सुद्धा काही भेटत नाही. त्याकरता आता अ, दोन तीन दिवस आम्हाला इथे कसे तरी काढण्याचे, कारण की धंदा म्हटलं की मित्रांनो कष्ट करावंच लागतात. आता उपासमारीची वेळ जरी आली तरी, कारण की माल टाकल्याशिवाय आपण इथून काही जाणार नाही आणि शनिवार रविवार असल्यामुळे आपल्याला दोन दिवस इथे थांबावंच लागणार आहे. म्हणून व्यवसाय करताना कष्ट करावंच लागते मित्रांनो. जो करतो कष्ट त्याला कधी कमी पडत नाही मित्रांनो. आणि आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओ आवडला तर शेअर आणि फॉलो नक्की करा. Thank you.